ती मुलगी आहे, ती ताई आहे, ती पत्नी आहे, ती आई आहे, ती सून आहे, ती मैत्रीण आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे आणि तीच नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. अशा या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, मी दिव्या. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे महिलांच्या आत्मसन्मानाचा दिवस, महिलांची ध्येय, संकल्प आणि उद्दिष्टांची मनोकामना करण्याचा दिवस. हा दिवस महिलांचा सन्मान, अधिकार आणि सक्षमीकरणासाठी साजरा केला जातो. महिलांना समान हक्क आणि सन्मान देण्याच्या उद्देशाने एकोणाविसाव्या शतकात या महिला दिनाची सुरुवात झाली. आज हा दिवस महिलांचा संघर्ष, त्यांचे कर्तृत्व आणि त्यांच्या हक्कांबद्दल जागरूकता पसरवण्याचे माध्यम बनले आहे. आज शिक्षण, विज्ञान, राजकारण, क्रीडा, कला, व्यवसाय अशा प्रत्येक क्षेत्रात महिला आपल्या यशाची पताका फडकवत आहे. चला मग आज आपण महिलांचा सन्मान आणि संरक्षण करण्याची शपथ घेऊ. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.